मुलांनो, सगळ्यांचं लक्ष आहे का? सर्वांनी लक्ष द्या. आज आपल्याला काय करायचंय, आपल्या अंगणवाडीमध्ये स्पीकर आणलेला आहे. हा, हे काय आहे? स्पीकर आणि साऊंड आहे. हा? सगळ्यांनी काय करायचं, व्यवस्थित मी गाणं लावणार आहे आणि गाणं लावल्यानंतर बॉल कोणापाशी थांबेल त्याला काय करावं लागेल, 1 2 म्हणावं लागेल, ABCD म्हणावं लागेल. तुम्हाला जे काही येते ते म्हणून दाखवायचं. हा? चालू करायचं. 1 2 3 स्टार्ट.
देवा मला शाळेत जायचं हा,
रेडी?
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हा.
हा, थांबला कोणापाशी? धुळापा उठ बाळा, धुळापा उठ. घे बॉल. म्हण बरं. नाव सांग पूर्ण बाळा तुझे.
माझे नाव धुळाप्पा गुंडाप्पा मेत्रे,
गाव
गाव बेळंब, तालुका उमरगा,
जिल्हा काय? धाराशिव.
जिल्हा धाराशिव, अंगणवाडी क्रमांक 15.
15. हा, छान छान. धुळाप्पाच्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, रेडी? हा, चालू चालू चालू. पुढे बॉल पुढे द्यायचं, पुढे पुढे बॉल पुढे दे. कोणापाशी थांबला? विठ्ठल. उठ बाळा. चल, एक दोन म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
विठ्ठलच्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चालू. हा, बॉल दे. चला, बॉल द्या, बॉल द्या, बॉल द्या.
नको ते चॉकलेट बिस्किट.
हा, चला शरफुद्दीन, तुमचा नंबर आहे. 1 2.
1 2 3
तुझं तू म्हण.
4 5 6 7 8 9 10.
हा, छान छान. चला पुढे अजून. रेडी? चला चला पुढं
घ्या हो मला नीट,
पुढं पुढं पुढं.
घरामध्ये बसून
आणखी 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 पुढे द्यायचं, पुढं पुढं. इकडे इकडे.
पुस्तक पाटी हाती घ्यायची हा,
चल इकडे.
देवा मला शाळेत जायचं हा.
चला उठा. ABCD ABCD म्हणून दाखवायचा. चल.
A B C D E F G
बरोबर. H I हा, पुढचं J
H I J K L L M O P W Y.
N P हा हा, आता थांबा. हा, चला पुढं बोल, पुढं बोल. दे इकडे.
हा दीपेश, उठून बस. चल, नाव सांग पूर्ण, पूर्ण नाव, तुझी ओळख सांग दीपेश.
दीपेश हनुमान जाने, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, अंगणवाडी.
गाव बेळंब.
गावलम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव, अंगणवाडी 15, अंगणवाडी क्रमांक 15.
जिल्हा धाराशिव.
उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचा फळ चाखवा, काढा कोणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई, देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
छान, सगळ्यांनी छान केलेलं आहे. Sit down. Okay.